त्यांच्या सभांना फक्त गर्दी होते, मतदान मिळत नाही. ते राजकारण पार्ट टाइम करतात. राजकारण हा काही त्यांचा पिंड नाहीये, फक्त भाषणापुरतेच Raj Thackeray मर्यादित राहिलेत. राज ठाकरेंवरती होणाऱ्या या सर्वसामान्य टीका, विशेषतः 2014 नंतर राज ठाकरेंच्या पक्षाला गळती लागली. खरं तर 2009 मध्ये भावी मुख्यमंत्री म्हणून शिवसेनेला संपवून नवा पक्ष म्हणून समोर येणारी पार्टी ही मनसे होती. पण राज ठाकरेंना हे सातत्य टिकवता आलं नाही. त्यातही पक्ष आणि संघटना बांधणीच्या कार्यक्रमात Raj Thackeray अयशस्वी ठरले. परिणामी हक्काचा मतदार, हक्काची वोट बँक त्यांना जोडता आली नाही, अशी टीका सातत्यानं राज ठाकरेंवर झाली. आजही विरोधक हेच करताना दिसतात. आज राज ठाकरेंचा प्रमुख विरोधी पार्टी आहे ती भाजप आणि एकनाथ शिंदेची शिवसेना. गेल्या 4 महिन्यांपासून Raj Thackeray या दोन्ही पक्षांवर तुटून पडल्याचं दिसतं. पण राज ठाकरेंना विरोध करताना मात्र हे दोन्ही पक्ष राज यांच्या फक्त सभाच गाजतील, त्यांचं राजकारण संपलेलं आहे, त्यांच्यामुळं महायुतीला काही फरक पडणार नाही अशीच टीका करताना दिसतात. पण यावेळचे Raj Thackeray वेगळे आहेत. यावेळी राज ठाकरेंना हलक्यात घेणं भाजप आणि शिंदेच्या शिवसेनेला महागात पडू शकतं. नेमकं कसं तेच या व्हिडिओतनं पाहूयात. नमस्कार, मी आरती आणि तुम्ही बघताय bolbhidu. राज ठाकरेंना यंदा हलक्यात घेऊन चालणार नाही असं म्हणण्याचं पहिलं कारण आहे ते म्हणजे यंदा त्यांना महाविकास आघाडीची साथ आहे. आजवर राज ठाकरेंनी लढलेल्या सगळ्या निवडणुका या एकट्याने लढलेल्या होत्या. पर्यायानं जिथं मनसेची पक्ष संघटना, पक्षाची कार्यकारिणी आणि स्थानिक नेत्यांचं पाठबळ आहे अशा निवडक ठिकाणीच राज ठाकरेंना उमेदवार देता आले. जिथला स्थानिक नेता मनसेकडे आहे आणि त्यांची त्या त्या मतदारसंघात किमान ताकद आहे अशाच ठिकाणी मनसे लढताना दिसली. दुसरीकडे राज ठाकरेंचे मतदार असले तरी अशा मतदारांना ताकदीच्या उमेदवारांचा पर्याय राज ठाकरेंच्या मनसेला उभा करता येत नव्हता. यावेळी मात्र पक्षाच्या निर्मितीपासून पहिल्यांदाच Raj Thackeray हे आघाडीत लढताना दिसू शकतात. पर्यायानं मनसेचा जो काही थोडाफार vote share असेल तो पहिल्यांदा अधिकृतपणे महाविकास आघाडीकडे ट्रान्सफर होताना दिसू शकतो आणि हीच गोष्ट महाविकास आघाडीच्या पातळीवर देखील घडताना दिसून येईल. मनसेचे उमेदवार हे आजवर आघाडी आणि युतीच्या उमेदवारांच्या कचाट्यात सापडत होते. यावेळी मात्र थेट महाविकास आघाडी सोबत असल्यानं महाविकास आघाडीच्या कार्यकर्त्यांचं, त्यांच्या यंत्रणेचं पाठबळ मनसेच्या मागे उभा राहताना दिसून येऊ शकतं, ज्याचा फायदा पहिल्यांदा मनसेच्या उमेदवारांना होताना दिसेल. आता या गोष्टींचा किती इम्पॅक्ट होऊ शकतो हे समजून घेण्यासाठी काही प्रॅक्टिकल उदाहरणं आपल्याला पाहायला हवीत. जसं की पुण्या शेजारचा खडकवासला मतदारसंघ. या मतदारसंघातला काही भाग शहरात येतो तर काही भाग जिल्हा परिषदेत. इथनं कधी काळी रमेश वांजळे निवडून आले होते. इथं रमेश वांजळेंना मांडणारी वोट बँक मनसेच्या सोबत आहे.
तर विरोधात पवारांच्या राष्ट्रवादीचे दोडके आणि भाजपचे भीमराव तापकीर आहेत. यावेळी भीमराव तापकीर इथनं 1,63,131 मतं मिळवून विजयी झाले, तर पवार गटाच्या दोडकेंना तब्बल 1,10,000 मतं मिळाली आहेत. मनसेच्या वांजळेंना 42,000 मतं मिळाली आहेत. अर्थात या समीकरणात महाविकास आघाडीसोबत लढताना भाजप विरोधातील मतांचं ध्रुवीकरण हे थांबवता येतच. याशिवाय जिल्हा परिषद गटातल्या आणि मनपाच्या काही वॉर्डवर मनसे आणि महाविकास आघाडीची ताकद वाढताना दिसू शकते. सांगण्याचा मतितार्थ इतकाच आहे की मनसेची स्वतःची अशी ताकद नसल्याचे आरोप होत असले तरी बऱ्याच ठिकाणी मनसेकडे ठराविक अशी वोट बँक आहे. या वोट बँकेला महाविकास आघाडीचं आणि महाविकास आघाडीला मनसेचं बळ पहिल्यांदाच मिळणार आहे. त्यातही राज ठाकरेंची जी काही वोट बँक आहे ती कोणत्याही विचारसरणीवर आधारित नसून ती फक्त राज ठाकरे या एका फॅक्टरवर वर्कआउट होते. पर्यायानं ही वोट बँक Raj Thackeray म्हणतील तिकडे ट्रान्सफर होणं तुलनेमध्ये सोपं ठरू शकतं. राज ठाकरेंना यंदा हलक्यात घेऊन चालणार नाही असं म्हणण्याचं दुसरे कारण म्हणजे ठाकरे ब्रँडची पॉवर. भाजपकडनं सातत्यानं ठाकरे संपलेत अशी टीका होते, पण मुंबईच्या राजकारणात ठाकरे फॅक्टर महत्वाचा ठरू शकतो. राज्यभरात मागच्या विधानसभेत शिवसेना ठाकरे गटाचा दारुण पराभव झालेला आहे. फक्त 20 जागा शिवसेनेच्या ठाकरे गटाला जिंकता आल्यात, तरी सुद्धा या 20 जागांपैकी 10 जागा या मुंबई आणि मुंबई परिसरातल्या आहेत हे सुद्धा विसरून चालणार नाही. मुंबईत आजही ठाकरे फॅक्टर जिवंत आहे हे सर्वेमधनं सांगण्यात येतं. भाजप आता याच फॅक्टरला विरोध करण्यासाठी ही निवडणूक हिंदुत्वाच्या मुद्द्यावर घेऊन जाण्याचा प्रयत्न करत आहे. पण ठाकरेंच्या एकत्रित मोर्चामुळे ही निवडणूक भाजपसाठी मराठी माणूस, महाराष्ट्र धर्म विरुद्ध राष्ट्रीय पक्ष, उपरे पक्ष, गुजरात धार्जिन भाजप या मुद्द्यांकडे सरकताना दिसू शकते. थोडक्यात ठाकरे बंधूंचं एकत्रित येणं हे मराठी माणसासाठी भावनिक फॅक्टरवर वर्क होताना दिसू शकतं. पण त्याहूनही महत्वाचा मुद्दा म्हणजे या ठाकरे ब्रँडला नरेटिव्ह देण्याचं काम Raj Thackeray करताना दिसून यायला लागलेत. सभा गाजवणं, भाषणं करणं आणि योग्य पद्धतीनं खास बाळासाहेबांच्या शैलीत टीका करण्यात राज ठाकरेंचा हातखंडा आहे. उद्धव ठाकरेंच्या पक्षाकडे नेमकी कुठली कमतरता होती असं विचारलं किंवा एकूणच महाविकास आघाडीकडे कशाची कमतरता होती असं विचारलं तर या आघाडीकडे एक उत्तम नरेटर नव्हता जो राज ठाकरेंमुळे या आघाडीला मिळालाय असं म्हणता येईल. अगदी अलीकडची उदाहरणं पाहिली तर वोट चोरीचं नरेटिव्ह Raj Thackeray आपल्या भाषणातनं चर्चेत आणतात. राज ठाकरेंची भाषणं ही ऐकली जातात, समजून घेतली जातात हे नाकारून चालत नाही. पर्यायानं महाविकास आघाडीचा वोट चोरीचा मुद्दा कधी नव्हे तो तळागाळापर्यंत पोहोचताना दिसतोय. भाजप राज ठाकरेंच्या आरोपांना आपण सिरियसली घेत नसल्याचा दावा करत असली तरी राज ठाकरेंनी 96 लाख बोगस मतदारांचा दावा केल्यानंतर भाजपची संपूर्ण टीम या आरोपांचं खंडन करण्यासाठी 4 दिवस राबत होती, ही वस्तुस्थिती आहे. थोडक्यात निवडणुकीच्या मैदानात मुद्दे ड्राईव्ह करायचे असतात, विरोधकांना आपल्या मैदानावर आणायचं असतं. Raj Thackeray आपल्या भाषणातनं ते साध्य करतात. पर्यायानं राज ठाकरेंची भाषणं भर इलेक्शनमध्ये गाजायला लागली तर भाजपची संपूर्ण यंत्रणा फक्त राज यांच्या आरोपांना विरोध करतच ही निवडणूक घालवू शकते.
थोडक्यात ठाकरे ब्रँड फक्त भावनिक नाहीये, तर Raj Thackeray हे नरेटिव्हच्या पातळीवर सर्वात परफेक्ट ठरताना दिसू शकतात आणि त्याची मोठी किंमत भाजपसोबतच एकनाथ शिंदेंना चुकवावी लागू शकते. राज ठाकरेंना यंदा हलक्यात घेऊन चालणार नाही असं म्हणण्याचं तिसरं कारण आपल्याला सांगता येतं, ते म्हणजे Raj Thackeray आता आर या पार या भूमिकेत आहेत. राज ठाकरेंनी आपल्या मुलाखतीतनं उद्धव ठाकरेंना साथ दिली आणि उद्धव ठाकरेंनी सुद्धा तात्काळ प्रतिसाद दिला. त्यानंतर ठाकरे बंधू एकत्र येणार अशा चर्चा जडू लागल्या. पण एकूणच राज ठाकरेंची आजवरची भूमिका पाहता Raj Thackeray एकत्रित निवडणूक लढणार नाहीत असं बोललं जाऊ लागलं. Raj Thackeray 2014च्या लोकसभेत भाजपला पाठिंबा देत होते. त्याच वर्षीच्या विधानसभेत ते स्वतंत्र लढत होते. 19च्या लोकसभेत ते मोदींच्या विरोधात सभा गाजवत होते, पण त्याच वर्षीच्या विधानसभेत ते स्वतंत्रपणे लढत होते. पुढे 24च्या लोकसभेत मोदींसाठी त्यांनी सभा घेतली आणि त्याच वर्षीच्या निवडणुकांमध्ये ते विधानसभेला स्वतंत्र लढले. थोडक्यात ही धरसोड भूमिका राज ठाकरेंची यावेळी देखील असणार. उद्धव ठाकरेंची आणि राज ठाकरेंचं जागा वाटप फसणार किंवा काँग्रेस राज ठाकरेंसोबत लढायला तयारच होणार नाही असं बोललं जात होतं. पण जसजशा स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका जवळ येतात तसतसं उद्धव आणि राज यांचं चांगलंच जमतंय अशा चर्चा होताना दिसतात. त्याचं महत्वाचं कारण म्हणजे Raj Thackeray सुद्धा या निवडणुकांमध्ये आता करो या मरो या भूमिकेत असल्याचं दिसतंय. उद्धव ठाकरेंचं राजकारण संपुष्टात आलं तर एका अर्थाने ठाकरे ब्रँडच मुंबईतनं संपतो आणि ज्याचा तोटा राज ठाकरेंना सुद्धा होऊ शकतो. हे राजकारण राज यांना चांगलं समजत असल्यानं राज यांनी यावेळी उद्धव ठाकरेंना साथ द्यायचं ठरवलं असावं. उद्धव ठाकरेंच्या हातातनं मुंबई महानगरपालिका गेली तर भाजप आणि शिंदेची जोडी किती अडचणीची ठरू शकते याची जाणीव राज ठाकरेंना आहे. दुसरीकडे भाजपसोबत जाऊन सुद्धा हाती काहीच सापडत नसल्याची जाणीव सुद्धा राज यांना झालेली असावी. अर्थात याच राजकारणातनं Raj Thackeray सध्या करो या मरो या भूमिकेतनंच लढताना दिसू शकतात आणि मी नाही तर कोणीच नाही ही भूमिका अनेकांना अडचणीची ठरू शकते. आता राज ठाकरेंच्या आर या पारच्या भूमिकेमुळे ते बऱ्याच ठिकाणी नमती भूमिका घेऊन आघाडी टिकवताना दिसू शकतील, तशा प्रकारे तिकीट वाटप करताना दिसू शकतील आणि हीच गोष्ट भाजपसाठी अडचणीची ठरू शकते असं म्हणता येतं. त्यामुळेच राज ठाकरेंना दर इलेक्शनमध्ये हलक्यात घेतलं जायचं तसं यावेळी मुंबई महानगरपालिकेसाठी करून चालणार नाही असं म्हणता येत आहे. तुम्हाला काय वाटतं, राज ठाकरेंचा फॅक्टर मुंबई इलेक्शनमध्ये गेम चेंजर ठरेल का? तुमचं मत आणि प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्समध्ये लिहून नक्की कळवा आणि बोलभिडूच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.